तेवढा आपण या उडपी हॉटेल पर्यंत आणि पुढे श्रेयस थिएटर इथपर्यंत करणार आहोत. सर्वोदय हॉस्पिटलकडे आपण जाणार नाही आहोत आणि श्रेयस पर्यंत जाऊन तिथून आपल्या महिला भगिनी सगळ्या घरी येतील आणि बाकीचे कार्यकर्ते सरळ पोहळी मार्गे आपल्या गणेशाला घेऊन जातील, त्याची आपण नोंद घ्यावी. सर्वोदय हॉस्पिटलकडे आपली मिरवणूक जाणार नाही. अगोदर तसा मार्ग ठरला होता म्हणून सांगितलं होतं, परंतु तसं नाही आहे. आपण साईनाथ नगर मार्गेच श्रेयस जवळ जाणार आणि तिथून पुढे सर्व स्वयंसेवकांनी आपापले बॅचेस परिधान करा. मिरवणुकीमध्ये महिलांची बालकांची काळजी घ्या. फटाके लावताना सगळ्यांची काळजी घेऊन फटाके पुढे लावा. आपल्या श्री गणेशाचा मुकुट हा उतरवण्यात येत आहे आणि सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात येत आहे. आपल्या सगळ्यांच्या भरघोस प्रतिसादामुळे आणि गणरायाच्या कृपेने जो आपण संकल्प केला त्याच्या दुप्पट सुवर्ण आपल्याकडे जमा झालं. जवळजवळ सत्तेचाळीस तोळ्यांचा मुकुट, बापांची सर्व आभूषणं, कर्णफूल वगैरे जे काय आहे ते काढून आपण घ्यावं. प्रवीण कदम हातातील मोदक, उजव्या हातातील फूल, कानातील बाली आणि मुकुट, असाच एक सहा तोळ्यांचा मुकुट आपण गणपती मंदिरामधील गणरायाला अर्पण केलेला आहे. एकूण सत्तेचाळीस तोळे सोन्याचा अर्पण, सुवर्ण अर्पण आपण आपल्या सगळ्यांच्या मदतीनं आपण केलेलं आहे. या सोन्यामध्ये आपल्या सगळ्यांचा हातभार आहे, आपल्या सगळ्यांचं दान आहे. वरती जी गर्दी केलेली आहे ती जेवढे लोक उचलण्यासाठी आवश्यक आहे तेवढ्यांनीच तिथे थांबावं. बाकीच्यांनी कृपा करून खाली या. खाली सुद्धा लोकांची आवश्यकता आहे. स्टेजच्या खाली सुद्धा कार्यकर्त्यांची गरज आहे. वरती सगळ्यांनी गर्दी करू नका. जेवढे आवश्यक लोक आहेत तेवढेच वरती थांबा. ट्रकमध्ये श्री गणेशाला ठेवण्याच्या ट्रकमध्ये प्लास्टिकच्या कागदाची व्यवस्था करावी.
किसन चव्हाण, ट्रकमध्ये ट्रकमध्ये प्लास्टिकच्या कागदाची व्यवस्था आहे का ती पाहावी. गणरायाला उचलताना सगळ्यांनी गर्दी करू नका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती गेले गावाला, गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. वरचा गेट लागण्याची शक्यता तो काढून घ्यायला हवा ना. हा नव्हता.